सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश होणार नाही असे चित्र आहे. वंचितने अनेक ठिकाणी उमेदवार जाहीर केले आहेत, तर काही ठिकाणी kangres आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला पाठिंबा जाहीर केला आहे. यातच भाजपाला तगडी टक्कर केवळ वंचित आघाडीच देऊ शकते असा विश्वास प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की वंचित बहुजन आघाडीची दखल देशपातळीवर घेतली जात आहे. आधी वंचितला कोणी विचारत नव्हते, आता मात्र वंचितविषयी चर्चा आहे. भाजपाला टक्कर देण्याची क्षमता वंचित बहुजन आघाडीमध्येच आहे असे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने स्वतःमध्ये बदल केले नाही तर त्यांची इतर राजकीय संघटना आणि पक्षासारखीच वाताहल होणार आहे. या निवडणुकीनंतर राज्यातील राजकारणातील बऱ्याच गोष्टीमध्ये बदल होतील असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर एकमत न झाल्याने वंचितने प्रस्ताव फेटाळला. वंचित आणि महाविकास आघाडीचा मार्ग पूर्णपणे वेगळा झाल्याचे प्रकाश आंबेडकरांनी आता जाहीर केले आहे. आता प्रचाराला सुरुवात झाल्याने महाविकास आघाडीचा विषय संपला असे प्रकाश आंबेडकर साहेब म्हणाले.